छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नगर तालुक्यातील दशमी गव्हाण येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व ग्रामस्थांनी शिवछत्रपतींची आरती केली. त्यानंतर पोवाडा, शिवछत्रपतींच्या गीतांचे सादरीकरण केले. सर्व ग्रामस्थांना एल ई डी स्क्रीनवर छावा चित्रपट दाखवण्यात आला. या प्रसंगी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर.
हो, याला मग बाजूला कर थोडं.
जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायाच्या आशीर्वादे.
जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, फडफड आम्ही जाणार.
मोर मोर आम्हीच लढणार,
जागर शिवबाच होणार.
उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये तो चिमुकला त्या ठिकाणी गाणं सादर करील आणि लगेचच या ठिकाणी सिनेमाला सुरुवात होणार आहे. तर पलीकडला कार्यक्रम सुरू करावा.
थांब याला कोण घाले सन, दरबार पोचली बेगन. पण बेगन म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनी मांडली धार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम बुलाएंगे शिवाजी को. आणि त्याचा विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिथं जागत जणू सैतान. बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. अरप्पा अरप्पा, कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या तुर्बीचे. त्या त्याच घोडगड पायदळ होत थाटाला बक्कल, अंगी दाहतीच पल, भानाला कापी चल. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचे काय खरं नाही. तिकडं निजाम, इकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. अरे रजा रजा जखान यस जॉनी, राजाची सेना मुठ भर, खानाला कसा ठोक घार, काय लढावा हुंडेर. चिंतत पंत सरदार, चिंतत पंत सरदार, महाराज आपला जीव मोलाचा आहे, काही दिवसांसाठी आपण कुठेतरी राज्यस्थळी निघून जाऊ.
सर्वांना विनंती की सर्वांनी ना बसून घ्यायचं आहे. कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
काय म्हणालात रायबा? या मातेने आपला पुत्र गमावला, अभियान आहे लहानपणी बघून जाऊन या मातेचा स्वाभिमान होता कामा नये.
स्क्रीन समोर बसले ते बसून घ्यायचं कृपया.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाटा सांगावा, आमने सामने भेटीचा सांगावा.
अतिशय महत्वाचा त्यांनी सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची. अजी जी राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून निजारा गैरी जिरा रजी जी. खानाला राजाला आली ग दिलं दगा केला. खान दाबी मान मानला, खानदा अभिमान मानला, कत्तारीचा वार त्यानं केला, कत्तारीचा वार त्यानं केला, खर खर वासे झाला, खर खर वासे झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खानयार फाटला. तितक्यात महाराजांना पोटामंदी बिचवा घुसवाला, पोटामंदी बिचवा घुसवाला, वाघाने त्यांचा मारा केला, वाघाने त्यांचा मारा केला, तरा तरा फाडला पोटाला, गेला खानाचा पोतळा बाहेर आला जी जी जी, गेला खानाचा पोतळा बाहेर आला जी जी जी.
आजचा या शिवजन्मोत्सव कार्यक्रम आपण ठिक या ठिकाणी सार्वजनिकरित्या या ठिकाणी सादर केलेला आहे, आयोजन केलेलं आहे. सर्व तरुण मित्रांच्या सहकार्यानं आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय.
भारतवर्ष में महान संस्कृति का निर्माण हो रहा था, जहां हर धर्म के लोग एक परिवार की तरह रहते थे।
मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माता भगिनी उपस्थित आहेत, तरुण मित्रही उपस्थित आहेत, सर्व ग्रामस्थ, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सर्वांच्या साक्षीनं सर्व हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय.
पर इस मंदिर को बाहरी आक्रमणकारियों की नजर लग गई। सोलहवीं सदी में पानीपत का युद्ध जीतकर दिल्ली के तख्त पर लहराया मुगल सल्तनत का परचम।
यामध्ये सर्व तरुण मित्र असतील, सर्व मान्यवर असतील, या ठिकाणी यामध्ये समावेश करून सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेऊन मोठ्या उत्साहामध्ये हा शिवजयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दशमीगाव या गावी संपन्न झालेला आहे.
उस समय कई शासक और सल्तनतें खुद को जिंदा रखने की कोशिश करते थे। भारतवर्ष में अगले सौ सालों तक कोई और शासक मुगल सल्तनत को मात न दे पाया। सत्रहवीं सदी में मुगलों का।
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.